समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
गुन्ह्यांचे आरोपपत्र 2 महिन्यात दाखल करण्यासाठी गृह विभाग प्रयत्नशील असल्याचे सांगून अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांना मदत करणाऱ्या पोलिसांना बडतर्फ करण्याचा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. ते सांगली येथील पोलीस अधीक्षक कार्यालय तसेच कडेगाव आटपाडी पोलीस ठाण्यांच्या इमारती आणि सांगली मुख्यालयातील निवासस्थानांच्या उद्घाटन तसेच पायाभरणी समारंभात बोलत होते. पुढे बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की पोलिसांच्या निवासस्थानाच्या संदर्भात 50% स्ट्रेंथ असावी असा नियम आहे, परंतु आपल्याकडे वाईट अवस्था होती. आपल्याकडे केवळ 30% सुद्धा स्ट्रेंथ नव्हती. पोलिसांची निवासस्थाने कमी होती. आता आपण 50,000 निवासस्थाने उभारण्याचे काम सुरू केले आहे. त्यामुळे ही स्ट्रेंथ 50% जाईल. पोलीस गृहनिर्माण विभागाने निवासस्थानांचे बांधकाम चांगल्या प्रतीचे केले आहे. गेल्या 10 वर्षात सातत्याने काम करूनही निवासस्थाने बांधण्यात आली आहेत. सांगली पोलीस अधीक्षक कार्यालयाचे बांधकाम चांगले झाले आहे. तत्कालीन मंत्री जयंत पाटील यांनी या कार्यालयाच्या बांधकामात किती आधुनिक तंत्रज्ञान वापरले आहे, त्यांनी स्वतः यामध्ये लक्ष घालून बांधकाम केल्याची माहिती दिली आहे. सरकारी काम चांगले होणारच नाही असा एक समज आहे. सांगलीची इमारत पाहिल्यानंतर अतिशय चांगले काम झाल्याचे दिसत आहे. 1960 मध्ये राज्यातील बरीच पोलिसांची कार्यालये उभारण्यात आली नव्हती. आताच्या गरजा बदलल्या आहेत, त्यानुसार आता पोलीस विभागाची कार्यालये, निवासस्थाने बांधण्यात येत आहेत. 40,000 पोलिसांची भरती केली आहे, अजूनही करण्यात येणार आहे असेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. पोलीस विभागातील रिक्त पदे तात्काळ भरण्यात येणार आहेत. देशाने 3 नवे कायदे तयार केले आहेत. या कायद्यामध्ये फॉरेन्सिक आणि टेक्निकल पुरावे घेण्यास सक्तीचे केले आहे. फॉरेन्सिक आणि टेक्निकल पुरावे कधीही फितूर होत नाहीत, त्यामुळे गुन्हेगाराला शिक्षा होण्यास बळ मिळणार आहे. सांगलीसारख्या ठिकाणच्या अत्याधुनिक इमारती पोलिसांची कार्यक्षमता वाढवणाऱ्या ठरणार आहेत असा विश्वासही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचेही भाषण झाले. प्रारंभी पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वागत प्रास्ताविक केले. सुरुवातीला राष्ट्रगीत आणि महाराष्ट्र राज्यगीत पोलीस बँडवर वाजवण्यात आले. यावेळी खासदार विशाल पाटील, धनंजय महाडिक, आमदार जयंत पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, आमदार सुहास बाबर, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार अरुण लाड, पोलीस महासंचालक तथा व्यवस्थापकीय संचालक पोलीस गृहनिर्माण व कल्याण महामंडळ अर्चना त्यागी, विशेष पोलीस महानिरीक्षक आस्थापना मनोज शर्मा, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, जिल्ह्यातील सर्व पोलीस उपअधीक्षक, प्रभारी अधिकारी, नागरिक, मान्यवर उपस्थित होते. अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर कल्याण यांनी आभार मानले.
उल्लेख केला तो अंमली पदार्थांचा आहे आणि अंमली पदार्थांच्या संदर्भात झिरो टॉलरन्सची मोहीम ही आता आपण सुरू केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यावर आपण कारवाई करतो. आणि ही कारवाई करताना आपण एक निर्णय घेतलेला आहे की अंमली पदार्थांच्या या संपूर्ण व्यवहारामध्ये जर दुर्दैवाने एखादा पोलीस आढळला किंवा त्यांनी मदत केली असं आढळलं तर त्या काळात त्याला सस्पेंड केलं जाणार नाही, त्याला थेट बडतर्फ केलं जाईल, अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलाय. कारण अंमली पदार्थ हे आपल्या पिढ्यांना बर्बाद करतायत आणि अलीकडच्या काळामध्ये आपल्याला कल्पना आहे की अगदी छोट्याशा एखाद्या खोलीमध्ये देखील याची निर्मिती करता येते अशा प्रकारची अवस्था आहे. आणि म्हणून माझी सांगली पोलीस विभागाच्या माध्यमातून ही अपेक्षा आहे की आपण ही चांगली कारवाई मागच्या काळात केली आहे, पण त्याहीपेक्षा चांगली कारवाई या संदर्भात कशी करता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. आणि विशेषतः जे सातत्याने गुन्हे करतात अशा लोकांवर जरब बसवण्याकरता ज्या काही वेगवेगळ्या कायद्यांचा अवलंब आपल्याला करता येऊ शकतो त्या कायद्यांचा अवलंब केला पाहिजे. शेवटी महाराष्ट्राला जर ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करायची असेल तर कायदा आणि सुव्यवस्था ही राखणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. आणि मला असं वाटतं की आता या नवीन जे काय असू नये या गोष्टी त्यांनी सुचवल्या, त्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. मला असं वाटतं की आज जर आपण पोलीस गृहनिर्माणचं एकूण आर्किटेक्चर बघितलं तर हे पूर्वी असं होतं की सरकारी काम म्हटल्यानंतर असं वाटायचं की बाबा हे चांगलं होणारच नाही, पण मी खरोखर अर्चना त्यागी मॅडम तुमचं आणि पूर्ण पोलीस गृहनिर्माणचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या प्रतीचं बांधकाम हे तुम्ही या ठिकाणी करता आहात. आणि पोलीस स्टेशन असो किंवा पोलिसांची क्वार्टर्स असो, आज आपण बघितलं तर राज्यामध्ये खूप जिल्ह्यांमध्ये पोलीस मुख्यालय आता आपण नव्याने सुरू केली, कारण 1960 नंतर ही मुख्यालय जी होती ती त्या त्यावेळी अवेलेबल ज्या जागा होत्या त्या जागांमध्ये ती तयार झाली होती. त्यामुळे आजच्या पोलिसांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजांना अनुरूप अशा प्रकारची व्यवस्था नव्हती. मला हे देखील सांगितलं पाहिजे की पोलिसांच्या संदर्भात आपण जी काही एस्टॅब्लिशमेंट आहे ही 1960 नंतर ती देखील बदललेली नव्हती.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.